नमस्कार मंडळी, 7 सप्टेंबर 2025 रोजी आकाशात एक मोठं पूर्ण चंद्रग्रहण होणार आहे. ग्रहण म्हटलं की त्याचा थेट परिणाम आपल्या भावना, आरोग्य आणि आयुष्यावर दिसतो. यावेळच्या चंद्रग्रहणाचा सर्वाधिक प्रभाव काही राशींवर नकारात्मक पडणार आहे. त्यामुळे या राशींना जास्त सावध राहावं लागेल. आज आपण जाणून घेऊया कोणत्या राशींना सावध राहावं लागेल किंवा त्यांना धोका आहे, त्याचे परिणाम काय असतील आणि त्यावर उपाय कोणते करायचे पाहूया. तर हे चंद्रग्रहण कुंभ राशीत होणार आहे. भारतासह जगातील अनेक देशातून हे स्पष्टपणे दिसणार आहे. पूर्ण चंद्रग्रहण म्हणजे चंद्र पूर्णपणे पृथ्वीच्या सावलीत झाकला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार अशा ग्रहणांचा प्रभाव भावनिक धैर्य, आरोग्य आणि आर्थिक बाबींवर जास्त जाणवतो. तर जास्त सावध राहावं लागणाऱ्या राशी कोणत्या हे पाहूयात. तर पहिली रास आहे सिंह रास. या ग्रहणाचा सिंह राशीवर सर्वाधिक परिणाम होणार आहे. मानसिक ताण जाणवू शकतो, तुमचा भावनिक गोंधळ होऊ शकतो आणि नातेसंबंधामध्ये तणावही निर्माण होऊ शकतो. करिअरमध्ये अचानक अडथळे येऊ शकतात. आरोग्याच्या बाबतीत थकवा, डोकेदुखी किंवा रक्तदाबाची समस्या होऊ शकते. तर तुम्हाला हा सल्ला आहे की संयम ठेवा, महत्त्वाचे निर्णय पुढे ढकला आणि ध्यानधारणा करा. दुसरी रास आहे कुंभ रास. कारण चंद्रग्रहण तुमच्या राशीत होत आहे. दाम्पत्य जीवनात वाद वाढू शकतात. घरगुती कलह कौटुंबिक वातावरणामध्ये बिघडण्याची शक्यता आहे. मानसिक अस्थिरता आणि भावनिक उद्रेक जास्त होतील. तुम्हाला सल्ला आहे की शांत राहा, संवाद साधताना थोडीशी काळजी घ्या आणि वादविवाद टाळा. पुढची रास आहे कन्या रास. तुमच्या राशीसाठी गुप्त शत्रू सक्रिय होतील. अचानक खर्च वाढतील आणि आर्थिक ताण निर्माण होतील. तर मानसिक अस्वस्थता आणि आरोग्यही बिघडू शकतं. तुम्हाला सल्ला आहे की पैशाची गुंतवणूक टाळा, संयम ठेवा, घरात देवी देवतेची पूजा करा. पुढची रास आहे मकर रास. अचानक नुकसान किंवा गुंतवणुकीत अपयश मिळू शकतं. आरोग्याच्या समस्या जसे पोटाचे त्रास, पाठदुखी अशा समस्या निर्माण होऊ शकतात. करिअरमध्ये विलंब किंवा निराशा मिळू शकते. तर तुम्हाला संयम आहे, संयम ठेवा, पैशांचे व्यवहार नीट तपासूनच करा, नियमित प्रार्थना करा.
पुढची रास आहे मेष रास. मानसिक अस्वस्थता, मित्रांसोबत मतभेद होण्याची शक्यता या काळामध्ये आहे. नोकरीत अडचणी किंवा वरिष्ठांशी वाद होण्याची शक्यता आहे. आरोग्याबाबतीत काळजी आवश्यक आहे. तुम्हाला सल्ला आहे की शांत राहा, कोणतेही कठोर निर्णय घेऊ नका. घरामध्ये ग्रहण संपल्यानंतर गंगाजल शिंपडा. तर या मंडळींनी कोणते उपाय करायचे ज्याच्यामुळे नकारात्मक परिणाम कमी करण्यासाठी याचा फायदा मिळू शकतो? तर या राशीच्या मंडळींनी ग्रहणाच्या वेळी ओम चंद्राय नमः मंत्राचा जप करा. ग्रहण संपल्यानंतर स्नान करून शुद्धी करा. घरामध्ये गंगाजल शिंपडा. देवघरात दिवा लावा. पांढऱ्या वस्तू, दूध किंवा तांदळाचे दान करा. शक्य असल्यास महामृत्युंजय जप करा. तर मंडळी, ग्रहण हा फक्त अंधाराचा काळ नाही, तर तो आपल्या जीवनात नवी दिशा देणारा क्षण आहे. ज्यांना सावध राहावं लागणार आहे त्यांच्यासाठीही हा आत्मपरीक्षणाचा उत्तम काळ आहे. लक्षात ठेवा, अंधार कितीही दाटला तरी शेवटी चंद्र पुन्हा प्रकाशमान होतो. त्याचप्रमाणे आपल्या जीवनातल्या अडचणी नक्कीच दूर होतील. फक्त श्रद्धा, संयम आणि सकारात्मकता ठेवण्याची गरज आहे. मंडळी, जर तुम्हाला ही स्क्रिप्ट आवडली असेल किंवा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.